शेतकऱ्याला नावं ठेवणारी अवलाद बेकार.
शेतकऱ्यांविषयी वक्तव्यावरुन राधाकृष्ण विखे पाटील अडचणीत, नंतर दिलं स्पष्टीकरण. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, हे आपलं काम अनेक वर्ष चालू आहे, असं विधान सहकार मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केल्यानं वाद निर्माण झालाय. शेतकरी संघटना आणि विरोधकांनी या वक्तव्यावर तीव्र प्रतिक्रिया नोंदवत त्यांच्यावर शेतकऱ्यांचा अपमान केल्याचा आरोप प्रहार संघटनेनं केला आहे.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्षीचा पक्षाचा एक साधा कार्यकर्ता. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि पुरा कर्जमाफी मागायची, अशी वल्गना या जलसंपदा मंत्र्याने आज केलेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा मंत्री आहेत. तीस जूनला शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो असं शासनाने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं असताना सुद्धा वेळोवेळी शेतकऱ्यांबद्दल चुकीचं वक्तव्य करायचं. शेतकरी काय मागतो तुम्हाला? अहो फक्त कर्ज ब की माझं कर्ज माफ करा, माझा सातबारा कोरा करा आणि माझ्या मालाला हमी भाव द्या. तर वेळोवेळी चुकीची वल्गना करत असलेले अनेक मंत्री आहेत, बीजेपीमध्ये भरती झालेले आहेत, शासनामध्ये भरती झालेले आहेत, अशांचा जाहीर निषेध करतो. आणि हे विखे पाटील काँग्रेसमधून कुठेतरी बीजेपीमध्ये गेलेले आहेत आणि ते शेतकऱ्यांना सांगत आहेत, अहो शेतकऱ्यांची काय आहे, कर्जमाफी करा ना, तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या. वेळोवेळी दोन हजार चौदाला मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की तुरी तुरीला आमच्या हमी भाव मिळावा म्हणून त्यांनी मोर्चा काढला होता. मग मुख्यमंत्री साहेब, अशा आपल्या वाचाळवीरांना आपण आवरा ना, अशांचा मी जाहीर निषेध करतो. असे नालायक मंत्री तुम्ही जे आहेत ते मंत्रिमंडळातून काढून टाका, मी अशी तुम्हाला विनंती करतो. आणि अक्षरशः कुत्रा जो आहे, मुत टॉमी मुत मुत टॉमी मुत, अक्षरशः कुत्रा मुतायला लावतो यांच्यावर. अशा या नालायक महानालायक असा मंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. शेतकरी जिंदाबाद, किसान जिंदाबाद.